नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तुम्हाला गाडी जर घ्यायची असेल तर ही परफेक्ट वेळ आहे, कारण गव्हर्नमेंटनं जी एस टी कमी केला आहे, बरोबर, सगळ्यांना माहिती आहे. आणि त्याच्यासोबतच टाटा मोटर्स आणि Mahindra नं इमिडिएट अनाऊन्स केलं की जी एस टी स्लॅश करतायत, ओके, आणि पूर्ण बेनिफिट हा तुम्हाला पाहायला देणार आहेत स्ट्रेट अवे. सो चांगली गो गोष्ट आहे आणि मी म्हणेन आपले इंडियन मॅन्युफॅक्चरर आहेत, त्यांनी पहिल्यांदा हा डिसिजन दिलेला आहे. रेनॉल्टसुद्धा आता चालू केलेलं आहे, ते सुद्धा तुम्हाला आता गाड्या स्वस्त करून येणार आहेत. तर रेनॉल्टनं पूर्ण इन्फॉर्मेशनच सांगितलं की किती काही स्वस्त होणार आहे त्याच्याबद्दल. मित्रांनो, सगळ्यात प्रथम आपण बोलूया की जी एस टी किती कमी होते. बाराशे सी सीपर्यंतच्या पेट्रोल असेल, सी एन जी असेल किंवा हायब्रिड कार असेल ना, त्याच्यावर अठ्ठावीस टक्के जी एस टी होता, आता तो आहे ना अठरा टक्के केलेला आहे. त्याच्यानंतर डिझेल आणि डिझेल हायब्रिड कार असतील म्हणजे पंधराशे सी सीपर्यंत आणि चार हजार एम एमपेक्षा ज्याची जास्त लेंथ नाही आहे त्या गाड्यांवर सुद्धा अठ्ठावीस ते अठरा टक्के जी एस टी आता करण्यात आलेला आहे. Then three wheeler vehicles आहेत त्याच्यावर सुद्धा अठरा ते अठरा टक्के D S G S T केला, म्हणजे दहा टक्के जी एस टी सूट आहे. त्यानंतर मोटरसायकल्स आहेत तीनशे पन्नास सी सी आणि त्यापेक्षा कमी, त्यासुद्धा आता अठरा टक्के जी एस टीवर मिळणार, म्हणजे दहा टक्के जी एस टी कमी केलेला आहे. आणि motor vehicles for transport and good त्याच्यासुद्धा मित्रांनो अठरा टक्के जी एस टी हा करण्यात आलेला आहे. आता बऱ्याच अशा गाड्या आहेत ना त्याच्यावर बघा अठ्ठावीस टक्के जी एस टी आहे आणि बावीस टक्के एकवीस टक्केच्या आसपास सेस आहे, म्हणजे टोटल एकोणपन्नास टक्के आपण टॅक्स आहे बेसिकली देत होतो. आता तो आहे ना त्यांनी सेस काढून टाकलेले आहे स्ट्रेट अवे, सर्व ठिकाणून सेस काढूनच टाकलेलं आहे. फक्त गव्हर्नमेंट बोलते की तुम्ही आम्हाला जी एस टीच द्या आणि अठ्ठावीस ते चाळीस टक्के जी एस टी केलेलं आहे, म्हणजे सात ते नऊ टक्के जो टॅक्स आहे तो वाचतो, म्हणजे त्यासुद्धा गाड्या स्वस्त होणार आहेत. हां, बेनिफिट कम्पेअर टू बाकी व्हेकल्स याला कमी मिळेल, पण मिळणार मात्र नक्की आहे मित्रांनो. तर ती सुद्धा चांगली गोष्ट गव्हर्नमेंटनं केलेली आहे. गाड्या खरंच स्वस्त झाल्या. गेले तीन चार वर्षामध्ये एवढ्या किमती वाढल्या होत्या की गाड्या घेणं खूप मुश्किल झालं होतं आणि कंपन्या गव्ह कंपन्यांनासुद्धा डिझेल इंजिन देणंसुद्धा मुश्किल झालं होतं. आता डिझेल इंजिन पाहायला मिळतात का पाहूया, कारण ज्या दहा लाखाच्या आतमध्ये फक्त अल्ट्रोज होती डिझेलमध्ये मिळायची, आता I twenty मिळते का किंवा बाकीच्या गाड्या आहेत का ज्या दहा लाखाच्या आतमध्ये डिझेल गाड्या लॉन्च करतील, let's hope ते सुद्धा व्हायला पाहिजे. तर आपण जी एस टीबद्दल पहिल्यांदा बोलूया. आमच्याकडे ऑफिशियली टाटाचा आणि Mahindra चा मेल आलेला आहे की जी एस टी कट करण्यात आलेला आहे. तर मी तुम्हाला ना पहिल्यांदा टाटाचं सांगतो की किती जी एस टी कमी झाला आहे आणि किती बेनिफिट आपल्याला पाहायला मिळणार आहे. नंबर वन टियागो, टियागोवर पंच्याहत्तर हजारानं स्वस्त होते, टिगॉर होते ऐंशी हजारानं स्वस्त, अल्ट्राज होते एक लाख दहा हजारांनी स्वस्त, पंच होते पंच्याऐंशी हजारानं स्वस्त, नेक्सॉन होते एक लाख पंचावन्न हजारानं स्वस्त, करो होते पासष्ट हजारांनी स्वस्त, हॅरियर होते एक लाख चाळीस हजार आणि सफारी होते एक लाख पंचवीस हजार रुपयांनी स्वस्त. त्याच्यानंतर Mahindra चं मित्रांनो सांगतो, Mahindra चे खूप मोठा फरक आहे किमतीमध्ये, लाख दीड लाखाच्या आसपास फरक पडतो, तो खूप जास्त आहे, खूप म्हणजे खूप जास्त आहे. तुमचं रजिस्ट्रेशन निघून जाणार आहे, म्हणजे जिथं तुम्ही सेकंड टॉप वेरियंट घेऊ शकता तिथं तुम्ही टॉप व्हेरियंटसुद्धा अफोर्ड करू शकता. नंबर वन बुलेरो किंवा निओ, एक लाख सत्तावीस हजार रुपये कमी होत आहेत या गाडीवर. Then three XO पेट्रोलवर एक लाख चाळीस हजार, थ्री एक्सओ डिझेल मित्रांनो एक लाख छप्पन हजार रुपये कमी होत आहेत. Then Thar two wheeler driver एक लाख पस्तीस हजार आणि खा थार फोर व्हील ड्रायव्हर एक लाख एक हजार रुपये सो कमी होणार आहेत मित्रांनो. स्कॉर्पिओ क्लासिकसुद्धा एक लाख एक हजार रुपयांनी कमी होते आणि स्कॉर्पिओ एन एक लाख पंचवीस हजार रुपयांनी स्वस्त होते मित्रांनो. त्याचसोबत थार रॉक्स कमी होते एक लाख तेहतीस हजार रुपये आणि एक्स व्ही सेवन हंड्रेड याची प्राईस कट होणार आहे एक लाख त्रेचाळीस हजार रुपये. बाय the way, Mahindra नं अनाऊन्स केले की या प्राइसिंग आहे ते आजपासूनच होणार आहेत, म्हणजे चांगली न्यूज आहे. बावीस सप्टेंबरपर्यंत वाट बघायची गोष्ट नाही आहे मित्रांनो. नेक्स्ट न्यूज आहे ती आहे रेनॉल्टची. रेनॉल्टने सुद्धा डिक्लेअर केलेले आहे प्राइस कट आणि रेनॉल्टचे तुम्हाला मी प्राइस कट सांगतो की किती बेनिफिट आपल्याला रेनॉल्टच्या मागे होणार आहे. रेनॉल्टचे बेसिकली तीनच व्हेरियंट आहेत आपल्याकडे, काय ट्रायबर, कायगर आणि क्विड. ट्रायबरमध्ये मित्रांनो त्रेपन्न हजार रुपये बेस व्हेरियंटवर आणि टॉप एंड व्हेरियंटवर ऐंशी हजार रुपये कमी होत आहेत. आणि कायगरवर मित्रांनो त्रेपन्न हजार रुपये टॉप एंडला, बेस व्हेरियंटला आणि टॉप एंडला शहाण्णव हजार रुपये कमी होत आहेत. क्विडवर चाळीस हजार रुपये स्वस्त आणि टॉप एंड व्हेरियंटवर चोपन्न हजार रुपये मित्रांनो कमी होत आहेत. क्विडची प्राईस चालू होते चार लाख एकोणतीस हजार, म्हणजे पाच लाख रुपयात तुम्ही क्विड घेऊ शकता आता टॉप बेस व्हेरियंट. आणि कायगरची बेस व्हेरियंटची एक शोरूम प्राईस असताना पाच लाख शहात्तर हजार रुपये, ट्रायबरची बेस व्हेरियंटची प्राईस असणार आहे पाच लाख शहात्तर हजार रुपये. अरे जबरदस्त काम चालू आहे. बेस व्हेरियंटमुळं मित्रांनो स्वस्त खूप झालेले आहेत, अफोर्ड जबरदस्त होणार आहे. आता जर कोणाला बेस व्हेरियंट घ्यायची आणि काय ॲक्सेसरीचं काम करायचे, बिंदास घ्या, कारण जे वरचे पैसे कमी झाले त्याचे तुम्ही ॲक्सेसरीचं काम करू शकता. तर Mahindra, रेनॉल्ट आणि टाटा, thank you तुम्ही प्राईस कट केल्याबद्दल. आणि Mahindra नी आणि Mahindra नंतर स्पेसिफिक पटकन जी एस टी जो आहे तो इम्प्लिमेंटसुद्धा केलेला आहे. शॉर्टमध्ये व्हिडिओ होता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.